बहिणीच्या छेडछाडीचा जाब विचारल्यावरून संतप्त झालेल्या टोळक्याने एका सतरा वर्षीय मुलास बेदम मारहाण केली. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने शुक्रवारी रात्री सोलापुरात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. सुरुवातीला या प्रकरणात धाराशिव शहर पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झाला होता. रविवारी पोलिसांनी याच गुन्ह्यात खुनाचे कलम वाढवून चारपैकी दोन आरोपींना बेड्या ठोकल्या. छेडछाडीचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या मारुती शिवाजी इटाळकर या तरुणास नऊ मे रोजी घराच्या परिसरातील एका दुकानाजवळ टोळक्याने बेदम मारहाण केली. जखमी मारुती शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केले. प्रकृती गंभीर असल्याने त्यास सोलापूर येथे रेफर करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान मारुतीचा शुक्रवारी रात्री उशिरा मृत्यू झाला. तोपर्यंत मारहाणीच्या गुन्ह्यातील एकाही आरोपीस पोलिसांनी अटक केलेली नव्हती. पोलीस आरोपींना पाठीशी घालत असल्याची भावना झाल्यानंतर संतप्त नातेवाईकांनी रविवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास मारुतीचा मृतदेह थेट धाराशिव पोलीस मुख्यालयात आणला. यानंतर पोलिसांनी कठोर कारवाईचा शब्द दिल्यानंतर नातेवाईकांनी तेथून मृतदेह उचलला. या प्रकरणात सुरुवातीला चौघांविरुद्ध मारहाणीचा गुन्हा नोंद होता. मारुतीच्या मृत्यूनंतर नातेवाईकांनी दिलेल्या जबाबावरून आता याच गुन्ह्यात खुनाचे कलम वाढवण्यात आले आहे. आरोपी लहू चौधरी, अंकुश चौधरी, किशोर चौधरी, प्रवीण चौधरी या चौघांपैकी अंकुश चौधरी व प्रवीण चौधरी या दोघांना बेड्या ठोकल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.